हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास भर दिवसा घरात घुसून एका नराधमानं शिक्षण घेत असलेल्या कुमारी संजना गजानन खिल्लारी वय 19 वर्ष या मुलीला तिच्या राहत्या घरात घराच्या गॅलरीत बसलेल्या संजनाच्या अंगावर चाकून वार करून तिला गंभीर जखमी करून तिचा खून केलाय. ही घटना हृदयाला पिळवटून टाकणारी आहे. सदरील घटनेबाबत पोलीस प्रशासनानं नराधमाला अटक केली असली तरी गावातील महिला आक्रमक झाल्या असून 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजल्याच्या दरम्यान गावातील नागरिकांनी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांना लेखी निवेदन देण्यात आलं व आज गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांना निवेदन देऊन ही कारवाई फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये दाखल करावी, त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या असं निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली.
संजनाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. संजनाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. संजनाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
सर्व महिलांनी समोर पडलेल्या चटईवर बसायचं आहे. पुरुष मंडळी सुद्धा समोर यायचं आहे. आजूबाजूला कोणीही थांबू नका. आजूबाजूला न थांबता समोर या. अशा घाणेरड्या राक्षस नीच वृत्तीच्या लोकांना फाशी झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या मुलीला, आमच्या बहिणीला, आमच्या लेकीला न्याय मिळेल आणि या भागामध्ये, या परिसरामध्ये अशा घटना करणाऱ्या जे काही व्यक्ती असतील त्यांच्या मनामध्ये काही अशा काही विचार चालत असतील तर निश्चितच त्याला आळा बसेल आणि अशा घटना घडणार नाही. मी जास्त न बोलता उपस्थित सर्वांच्या वतीनं आपली सर्वांची मुलगी, आपली सर्वांची बहीण, या गावची कन्या कुमारी संजनाला दुःखद अंतकरणातून सर्वांच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
वक्ते बोलले त्या संबंधाने आपल्या जे मागण्या आहेत की सदर खटला हा फास्ट ट्रॅकमध्ये चालण्यात यावा. त्या संबंधाने मी वरिष्ठांना, जिल्हाधिकारी साहेब असतील, आमचे सहाय्यक सरकारी अभिवक्ता यांच्यासह मी पाठपुरावा करणार आहे. तसेच सदर गुन्ह्याचा तपास आतापर्यंत आपण केलेल्या सहकार्यामुळे खूप छान झालेला आहे आणि सध्या तपास सुरू आहे. तपास झाल्यानंतर माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि त्या तपासादरम्यान आरोपीला जास्तीत जास्त फाशी किंवा शिक्षा कशी होईल या पद्धतीने तपास सुरू आहे. त्याबद्दल आपलं सर्वांचं सहकार्य आहे. त्या सहकार्यामुळेच आपण तिथपर्यंत पोहोचू शकू. आणि आता आपल्या गावात बरंच मला आता वक्त्यांनी सांगितलेलं आहे की गावामध्ये असे 4 ते 5 किंवा इतर मुलं आहेत, गुत्तेदार आहेत. त्याबाबत आम्ही डॉक्टर साहेब असतील आणि इतर काही जे माझे गोपनीय यंत्रणा आहे, आमचं जी पोलीस अधीक्षक कार्यालय इथे गोपनीय यंत्रणा आहे, जे तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानाप्रमाणे आम्ही त्याचे मोबाईल नंबर ट्रॅकवर टाकलेले आहेत आणि आम्हाला ते नंबर मिळाल्यानंतर आम्ही तुमचं सुद्धा ऐकणार नाही की हे मुलं सर असं करू नका किंवा नाही करू नका, आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. आणि मी पुन्हा एकदा ग्वाही देतो की या गुन्ह्यामध्ये आरोपीला शिक्षा व्हावी या दृष्टीने तपास सुरू आहे. एवढं बोलून मी पुन्हा एकदा स्वर्गीय संजना हिला श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द थांबवितो.
त्याच्यासाठीच काढलेलं आहे की त्याच्या घरच्यांना सुद्धा तेवढीच शिक्षा झाली पाहिजे जेवढी त्याला झाली पाहिजे, कारण की तेवढेच कारणीभूत आहेत, घरचे सुद्धा तेवढेच कारणीभूत आहेत जेवढा तो कारणीभूत आहे. घरच्यांना सगळं माहीत असूनही त्यांनी कोणालाही सावध न करता त्याचा सपोर्ट केला, त्याच्याबद्दल त्याला शिक्षा झालीच पाहिजे. गावांना दिंड काढलीच पाहिजे, त्याची निघलीच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. त्या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे,
फाशी दिलीच पाहिजे. एकदा तरी धिंड काढलीच पाहिजे, एकदा तरी धिंड काढलीच पाहिजे.
काढलीच पाहिजे,
फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या नराधमाला, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या.
आमच्या मुलीची जी भीती निर्माण झाली ती निघालीच पाहिजे, त्यांच्या मनातून सगळी भीती निघाली पाहिजे. आमची इच्छा आहे की त्याला गावातून धिंड काढायलाच पाहिजे.
माईक लाव.
कशामुळं? कारण की त्याने घरात जाऊन सुद्धा आमच्या मुलीवर म्हणजे घात केलाय. आज इतकी भीती निर्माण झाली आमच्या मुलीच्या मनात की ती बाहेर सुद्धा निघायला भीत आहेत. आम्हाला कामाला सुद्धा जाता येत नाही. कशासाठी? कारण की यानं असं करायला नको होतं. तो काय आमचा नव्हता, तो पण आमच्या घरातलाच होता. पण त्याने इतकं जे केलं, त्यांनी आम्हाला एकदा तरी सूचना करायला पाहिजे होती. आमच्या मुलीला सावध आम्ही केलं असतं, त्यांना काय करायचं, त्यांना दोन थापडा येऊन जरी मारल्या असत्या तर आम्ही काही म्हणलं नसतं. कारण की त्यांनी इतकं जे केलंय तर सगळ्या गावाला काय सगळ्या जगाला हळहळ लागली इतकी. त्याचे हात पाय तोडा, कारण की त्या धिंड बाहेर काढा. त्यांना सगळ्या मुलीच्या मनातली भीती निर्माण जी झाली ती निघालीच पाहिजे. त्याच्या मनातली सगळी भीती निघाली पाहिजे.
त्याला एकदा तरी गावाने मिरवायला पाहिजेत, कारण की आतापर्यंत इथंच आलंय.
त्याला फाशी झालीच पाहिजे,
पूर्ण गावात काय प्रत्येक मुली आहेत, एक मुलगी सुद्धा सुरक्षित नाही, कशीच सुरक्षित नाहीये.
सुरक्षित नाही.
कारण की आजपर्यंत जेवढ्या जे मुली आहेत कुणाचा बलात्कार होतोय, कोणी मारून टाकतोय, पण कशासाठी? आज आपापल्या प्रत्येकाच्या वडिलांना मी हात जोडून विनंती करते, आपला मुलगा आपण घरात दाबा, स्वतः त्याला 9 वाजले की त्याला घराच्या आत ठेवा, अजिबात बाहेर फिरू देऊ नका. जेवढे तुम्ही मुलीला नियम लावले तेवढेच नियम तुम्ही तुमच्या मुलांना लावा. मला पण एक मुलगा आहे, पण आजपासून जर त्यांना नियम लावले तर ही हत्या होणार नाही, अजिबात हत्या होणार नाही. प्रत्येकाला माझी नम्रतेने विनंती आहे की प्रत्येकाने आपला मुलगा दाबा, कारण इथून पुढे असा एक गुन्हेगार कधीच निर्माण होणार नाही, या जगातही निर्माण होणार नाही. प्रत्येकाला माझी नम्रतेने हीच विनंती आहे.
पोलीस प्रशासन.
माझी एवढीच आहे की त्यांनी एक धिंड काढा, परत गावांना एकदा तरी फिरवा, कारण की पुढच्या प्रशासनाला माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी एकदा तरी गावात धिंड काढावी, कारण की पुढचा जो आहे आता म्हणले की 4-5 मुलं आहेत, त्यांना पण कळायला पाहिजे की आपण आज काय करतोय, की आपण हे केलं नाही पाहिजे, कारण की असं केल्याने आपल्याला अशी शिक्षा विचार आला पाहिजे त्याच्या मनात की आपण असं नको करायला, कारण की आता जी त्याला जी शिक्षा मिळाली तीच आपल्याला सुद्धा मिळू शकते.
गावाने धिंड निघलीच पाहिजे, त्याची
त्याचं सुद्धा म्हणजे हृदय असं कापलं पाहिजे की त्याने हे करायलाच नको असं, की त्याची एकदा तरी अशी एकदा तरी त्याने धिंड काढायलाच पाहिजेत.
धिंड काढली पाहिजे.
सगळ्या गावांना सगळ्या मिळून, महिला मिळून, सगळ्या गावा मिळून आमची एकच विनंती आहे की त्याची एकदा तरी धिंड काढायला पाहिजे.
वाशिम शहरामध्ये 22 फेब्रुवारी रोजी सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती दौऱ्यावर होते. त्यानिमित्तानं प्रशासनानं अकोला नाका परिसरातील रस्त्यावर असलेले खड्डे बुजवण्यासाठी लाल मातीचा उपयोग केला, परंतु गेल्या 4 दिवसांपासून या लाल मातीचा व धुळीचा प्रचंड त्रास या परिसरातील नागरिकांना होतोय. यामुळे परिसरातील छोटे दुकानदार त्रस्त झालेत. या ठिकाणी अनेक छोटे व्यापारी आणि आपले व्यवसाय रस्त्यावर मांडतात. त्यांच्या फळांवर, खाद्यपदार्थांवर ही धूळ बसल्यानं त्याची विक्री थंडावली आहे. याबरोबरच या रस्त्यांवरून वाहनांची प्रचंड प्रमाणात वर्दळ असल्यानं याचा त्रास वाहन चालकांना देखील होतोय. याबद्दल त्यांनी वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार करून देखील यावर कोणतीही उपाययोजना केली नसल्यानं आज दुपारी स्थानिक नागरिकांनी स्वखर्चाने पाण्याचे टँकर आणून या रस्त्यांवर पाणी शिंपडले असल्यानं काही वेळ या धुळीपासून नागरिकांची सुटका झाली. तरी प्रशासनानं या लाल मातीच्या धुळीचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद तायडे यांनी.
मी एक उल्हास इंगोळे, एक नागरिक बोलतो. तिथे ज्या दिवशी सुप्रीम कोर्टाचे जज आले होते त्या दिवशी सर्व रोडची डागडुगी केली झाली होती. कुठे कुठे डांबरीकरण झालं. अकोला नाक्यावर आमच्या या काटा रोडवर तिथे बारीक माती आणून टाकली गेली आणि फळ विक्रेत्यावाले, धंद्यावाले, रोडच्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना फार तकलीफ व्हायला लागली. अंगावर दिवसभर डोळे लाल होऊन राहिले.
आणि रस्त्यावरील जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना तकलीफ व्हायला लागली. धूळ माती डोळ्यात चालली, लोक पडा लागले, मुले बी डोळे रोंड चोळत चालले, डोळे खराब होण्याची शक्यता झाली. आणि याला हे सर्व या माती या ढिगाऱ्याला कंटाळून आम्ही स्वयं खर्चाने टँकर बोलावून पाणी टाकण्यात आलेलं आहे.
महिलांना एसटीच्या प्रवास तिकिटामध्ये अर्धी सूट देण्यात आली होती. त्यामध्ये महिलांना अर्ध्या तिकिटाच्या दरात राज्यभरात कुठेही प्रवास करता येतो. त्यामुळं महिलांची एसटी प्रवासाला पसंती मिळत असून एसटीचे प्रवासी वाढण्यास मदत झाली आहे. तर दुसरीकडे वय वर्ष 65 वर्षांवरील नागरिकांना देखील प्रवास दरात अर्धी सूट मिळते. तर ज्यांचं वय हे 75 वर्षांपेक्षा अधिक आहे अशा स्त्री व पुरुषांना राज्यभरात कुठेही एसटीनं मोफत प्रवास करू शकतात. तसेच विद्यार्थ्यांना देखील रोजच्या प्रवासासाठी एसटीकडून पासच्या स्वरूपात मोठी सवलत देण्यात येते. मात्र एसटी तोट्यात असल्यामुळे मोफत प्रवासाची योजना बंद होणार आहे अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. यावर आता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तेलंगणा राज्यातील आदिलाबाद इथून नांदेड हुजूर साहेब या ठिकाणी जाणारी इंटरसिटी एक्सप्रेस ही गेल्या 15 दिवसांपासून नांदेड हुजूर साहेब रेल्वे स्थानकाला न जाता माळटेकडी या रेल्वे स्थानकावर थांबत असल्यानं प्रवाशांना आर्थिक भूदंडासह मानसिक त्रासाला सुद्धा सामोरं जावं लागतंय. त्यातच महिला प्रवाशांची होणारी कुचंबना व गैरसोय यांना कोण जबाबदार म्हणण्याची पातळी आता खुद्द प्रवाशांवर येऊन ठेपली आहे. नांदेड येथील DRM Nitish सरकार यांनी या बाबीकडे लक्ष वेधावे व प्रवाशांची होणारी कुचंबना थांबवावी अशा स्वरूपाची मागणी या निमित्तानं पुढे येते. त्यातच नांदेड मतदारसंघामध्ये भाजपाचे वजनदार नेते असणारे अशोकराव चव्हाण, अजित गोपछडे, हिंगोलीचे नागेश पाटील आष्टीकर व काँग्रेसचे रवींद्र चव्हाण अशी 4 खासदार या मतदारसंघाला लाभले असताना अतिदुर्गम भागातील जनतेला मानसिक त्रास बरोबर आर्थिक बाबींचा सुद्धा फटका सोसावा लागत असल्याचे विदारक चित्र सद्यस्थितीत पाहावयास मिळते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. मनसेचा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला थेट इशारा, 2 दिवसातच भेट झाली नाही तर अधिकाऱ्याची खुर्ची उचलून नेऊ. मालाड येथील विविध विभागाच्या पायाभूत सुविधांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून मनसे नेते सचिन गोळे व विभाग प्रमुख शशी डेलीकर यांच्या नेतृत्वात आज पी उत्तर वॉर्ड येथे आंदोलन करण्यात आलं. तसेच सहाय्यक आयुक्त यांना भेटण्यासाठी मनसैनिकांनी वेळ घेतला असताना सुद्धा सहाय्यक आयुक्त जागेवर नसल्यानं मनसेनं थेट इशाराच दिला.
साहेब आज दुसऱ्या वॉर्डमध्ये गेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मी तुम्हाला गुरुवारची 12 वाजताची वेळ देत आहे. आम्ही आयुक्तांना सांगितलं की गुरुवारी 12 वाजता तुम्ही नाही भेटला तर तुमची खुर्ची घेऊन आम्ही जाऊ, तुम्हाला तुमची खुर्ची पाहिजे तर आमच्या विभागात त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन घेऊन जावी लागेल. दुसरी गोष्ट, संबंधित जो कंत्राटदार आहे तो टाळाटाळ करतोय. आमच्या पदाधिकाऱ्यांना सांगतो मेरा कोई कुछ उखाड नाही सकता. तर गुरुवारी आल्यानंतर कोणाची काय उखडायची हे शशांकजींनी काय समजून दिलंय. त्यांनी जर काम ते पूर्ण नाही केलं तर त्याच रस्त्यामध्ये त्याला उभा करू आणि त्याच्यावरती माती टाकू. एवढं नक्की. निलिमा लोकांसाठी घेऊन आलेला आहे. आरोप प्रत्यारोपला उत्तर देत बसले तर लोकांची कामं राहतील.
सर, आज काय ना जे अधिकारी आहेत ते मुद्दामून डावलण्याचा प्रयत्न केला का असं म्हणतात?
साहेब किती दिवस पळतील? आमचे शशांकजी बाजूलाच राहतात. असं राहिलं तर 100 महाराष्ट्र सैनिक रोज खाली उभे राहतील.
त्यांना 24 तास राहावं लागेल.
जाणार तर पायानेच आहेत, येणार तर पायानेच आहेत ना, कुठे पळणार आहे अधिकारी? अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही गुरुवारी तुम्हाला नक्की भेटू.
गुरुवारी देखील असा डावलण्याचा प्रयत्न केला तर मनसेची.
साहेब इथे बसून राहू, येताना डबेच घेऊन येऊ, मग आम्ही पण खाऊन त्यांना काय खाऊ द्यायचं तो पण देऊ.
सर, प्रत्येक विभागामध्ये काय हास्य आणि दुर्घटना होत आहे, तर त्यामुळे काय पुढची भूमिका?
तो सर्व जो विषय आहे तो शशांकजींनी समजवलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक शाळेच्या बाजूला गुटखा विकला जात आहे, चरस गांजा विकला जात आहे, मुलींची सुरक्षा आहे, हे भरपूर विषय आहेत. पण आज वॉर्ड ऑफिसर साहेब भेटले नाही पण तो विषय राहिले आहेत. ज्यावेळी गुरुवारी येतील त्यावेळी तुम्ही मला तुमच्या बांधवांना पण सांगा, तुम्ही पण या. शशांकजी जे मुद्दे मांडतील ते पण तुम्ही हायलाईट करून दाखवा.
एवढी सगळी कामं सुरू असून पण होऊन पण लोकांची काय समस्याला काही सोल्युशन मिळत नाहीये. आता गटाराचं काम सुरू केलंय, रस्त्याचं काम सुरू केलंय, गटर रुंदीकरण सुरू केलंय, तरी पण आता महिना कोणता आहे तरी पण पाणी तुंबलंय तिकडे. तुम्ही विचार करा पावसाळ्यामध्ये हाल काय असणार. एवढे अनेक मच्छर झालेत ना, तरी महानगरपालिकेचं कम्प्लिटली दुर्लक्ष आहे. पाणी गेलं कुठे पाहिजे? नाल्यामध्ये गेलं पाहिजे. तुम्ही नाल्याची परिस्थिती बघा कशी आहे, पाणी जाणार कुठलं? मेन चेंबर अख्खा ब्लॉक्ड आहे, सुकं पडलंय. उत्तर कोण देणार यासाठी? महानगरपालिका.
मग आपण जे आता सहाय्यक आयुक्तांना भेटलं किंवा अतिरिक्त आयुक्तांना भेटलं, त्यांनी काय उत्तर तुम्हाला दिलं, म्हणजे काय आश्वासन वगैरे दिलं का?
काही मीटिंगमुळे ते आम्हाला आज भेटू शकले नाही. त्यांनी आम्हाला परवाची वेळ दिली आहे दुपारी 12ची. आम्ही त्यांना परत येऊन निवेदन करणार आहोत आणि मग त्यांच्याकडनं झालं तर ठीक आहे, नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आमच्याप्रमाणे बघूया.